नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीनं काळं सुक्कं मटण आणि काळं मटण रस्सा पाहणार आहोत. या पद्धतीने केलेलं काळं सुक्कं मटण आणि मटण रस्सा अप्रतिम, झणझणीत आणि चमचमीत तयार होतो. हा काळं सुक्कं मटण आणि रस्सा तुम्ही खाल्ला तर याची चव विसरणार नाही. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा मीठ घालून घेणार आहे. हे मसाले घातल्यानंतर व्यवस्थित असं मटणमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथं मटणमध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे, बारीक चिरलेला, आणि तो लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला की त्यामध्ये मटण घालून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट आपल्याला तेलावर व्यवस्थित हे मटण परतून घ्यायचं आहे. बघा, इथं मी व्यवस्थित असं तेलावरती मटण परतून घेतल्यानंतर कुकरचं झाकण अगदी हलकं ठेवून आपण पंधरा मिनिटांसाठी याची वाफ काढणार आहे. बघा, झाकण बंद न करता पंधरा मिनिट आपण हलकं झाकण ठेवूनच वाफ काढलेले आहे. अगदी मस्त असं मिठाचं मटणला पाणी सुटलेलं आहे. असं पाणी सुटलं म्हणजे अगदी मस्त मटण टेस्टसाठी होतं. आता यामध्ये मी एक ग्लास गरम केलेलं पाणी घालत आहे आणि पाण्यामध्ये व्यवस्थित सगळीकडून मटण मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण बंद करायचं. सुरुवातीला गॅस फुल करून एक शिट्टी घ्यायची आणि गॅसची फ्लेम नंतर लो टू मिडियम ठेवून मी तर दोन शिट्ट्या घेणार आहे आणि कुकर थंड करणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरनुसार इथं कुकरच्या शिट्ट्या घेऊ शकता. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. इथे मी च चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ते असे वरवंट्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचे, म्हणजे अगदी पाकळ्याही त्याच्या सैल होतात आणि कांदा आतपर्यंत मस्त भाजला जातो. इथे मी चारही कांदे व्यवस्थित फोडून घेतले आहेत. अर्धी वाटी खोबरं घेतलेले आहेत आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. गॅसवरती जाळी ठेवून त्यावरती कांदा आणि खोबरं ठेवून घ्यायचं आहे आणि हिरवी मिरचीही ठेवायची आहे आणि अधूनमधून हे पलटी करून आपल्याला व्यवस्थित असं सगळीकडून कांदा, खोबरं आणि हिरवी मिरची भाजून घ्यायचं आहे. बघा, अगदी काळं होईपर्यंत आपल्याला इथं भाजायचं आहे. खोबरं लगेच करपलं जातं, त्यामुळं सतत आपल्याला हलवावं लागतं. तर इथं मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. कांदाही खो कांदा आणि खोबरंही भाजून झालेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तुम्ही पाहू शकता इथं मी सर्व प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर, आठ दहा लसण पाकळ्या आणि दोन ते तीन इंच आल्याचे मी काप करून घेतलेले आहेत. कांदा आणि खोबऱ्याचा आपण इथं बारीक काप करून घेऊया आणि कांद्याचा पुढचा आणि मागचा थोडा थोडा भाग कट करून इथं मी कांद्याचेही काप करून घेतलेले आहे. आणि जो कांद्याचा जास्त भाग काळा झालेला आहे तो जा थोडासा मी काढलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला खोबरं घालून अगदी छान बारीक करून घ्यायचं आहे. खो किंवा सगळं साहित्य जर एकाच वेळेस घातलं तर खोबरं व्यवस्थित बारीक होत नाही, यासाठी सुरुवातीला खोबरं बारीक करून घ्यायचं. खोबरं बारीक झाल्यानंतर कांदा, लसूण, कोथिंबीर, मिरची घालून घ्यायची आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण तीन ते चार टेबलस्पून. आणि मिक्सरचं भांड्याचं झाकण बंद करून अगदी छान बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथं मस्त बारीक आपलं वाटण तयार झालेलं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जो मसाला बारीक केला आहे तो सर्व मसाला तेलामध्ये घालून व्यवस्थित असा आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. बघा तुम्ही पाहू शकता तर आपण मसाला परतून होत आहे तोपर्यंत पाहूया मटण शिजलंय का. कुकर थंड झालेला आहे. बघा अगदी व्यवस्थित असं आपल्याला हवं तसं इथं मटण शिजलेलं आहे. आता यातले पीस मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. सगळे पीस मी या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. पीस काढून घेतल्यानंतर जो रस्सा हे आळणी पाणी जे शिल्लक राहिले आहे त्याचा आपण रस्सा बनवणार आहे. बघा मसाला इथं तोपर्यंत आपला परतत आलेला आहे. यातलं तेल बाहेर येईपर्यंत आपल्याला मसाला छान असा सतत हलवत परतून घ्यायचा आहे. हलवलं नाही तर तो खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला सतत हलवत हा मसाला परतून घ्यायचा आहे. बघा मसाल्यातलं तेल बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. साधारणपणे सात ते आठ मिनिट हा मसाला परतण्यासाठी लागतात. तर यामध्ये मी एक चमचा काळा मसाला, एक चमचा मटण मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण आपण मटण शिजतानाही मीठ वापरलेलं आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यातला मी दोन चमचे मसाला रश्श्यासाठी काढून घेतलेला आहे. आता या मसाल्यामध्ये मी एक चमचा घरगुती साठवणीचा काळा मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि आता या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं आहे, म्हणजे पावडर मसाले करपले जात नाही. आता याला तेल सुटून द्यायचं आहे. बघा मसाल्याला तेल छान सुटलं की त्यामध्ये शिजलेलं मटण घालून घ्यायचं आणि व्यवस्थित या मटण या मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे.
बघा, तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित मटण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्या भांड्यामध्ये आपण मटण ठेवलं होतं त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी, साधारण अर्धी वाटी पाणी घालून ते पाणीही यात घालून मिक्स करायचं आहे. आणि गॅसची फ्लेम लो ठेवून साधारणपणे आपण हे दोन ते तीन मिनिट असंच हे बारीक गॅसवरती ठेवणार आहे. बघा, दोन ते तीन मिनिटानंतर मस्त असं तेल आपल्या मटणला सुटलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता आपण रस्सा करूया. एका भांड्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे, त्यामध्ये एक चमचा मसाला आणि एक चमचा मटण मसाला घालून घ्यायचा आहे. आणि आता त्यामध्ये मी मिठाचं पाणी घालून घेणार आहे. मिठाचं पाणी घातल्यानंतर त्यामध्ये तयार काळा मसाला घालायचा आहे. हा मसाला जास्त परतण्याची गरज नाही आहे, कारण आपण हा ऑलरेडी मसाला मगाशी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये सर्व मिठाचं पाणी घालून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपण याला रश्श्याला छान उकळी आणायची आहे. बघा, रश्श्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि गॅसची फ्लेम लो करून आपण पाच ते सात मिनिट हा रस्सा उकळून देणार आहे. रस्सा उकळल्यानंतर गॅस बंद करणार आहे मी. यावरती बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची. आपला काळा मटण रस्सा तयार झालेला आहे. पाहता क्षणी खावेसे वाटणारं काळं मटण आणि काळा रस्सा आपला तयार झालेला आहे. अप्रतिम होतो. खाल्ल्यानंतर तुम्ही चव विसरणार नाही. या आखाड महिन्यामध्ये असं काळं मट सुक्कं मटण आणि रस्सा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.